साताऱ्याच्या माण तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेच्या दहिवडी कॉलेज दहिवडीमध्ये कॉमर्सच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी ट्रेड फेअर डे आयोजित केला होता. यावेळी दहिवडीसह माण तालुक्यातील विविध व्यावसायिकांनी आपल्या व्यवसायाच्या जाहिराती स्टॉलच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. बिर्याणी, व्हेज पुलाव, इडली, डोसा, दहीवडा, लस्सी, कच्ची दाबेली यासह अनेक खाद्यपदार्थ विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आले होते.
नमस्ते. आज आम्ही दहिवडी कॉलेज दहिवडी या ठिकाणी ट्रेड फेअरच्या निमित्तानं स्टॉलला व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहेत. आणि हा स्टॉल किती, स्टॉल नंबर 3 ना, स्टॉल नंबर 4 मध्ये बॅक बेंचर्स नावाचा हा स्टॉल आहे. आणि यामधून आम्ही सगळे लोक, अनिल आहेत, साहिल आहेत, धीरन कुमार आहेत, आपले सर्वच मित्र आम्ही या ठिकाणी भेटायला आलेलो आहेत. आणि या स्टॉलची ॲक्च्युली टेस्ट घेण्यासाठी आलो आहे. प्रत्येक स्टॉलची आम्ही टेस्ट घेत आहोत. तर या ठिकाणी आपण इथं या स्टॉलमध्ये जे काही विद्यार्थ्यांनी मेनू केलेले आहेत त्यांना आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्ते, तुमचं नाव काय?
फर्स्ट सगळ्यांना राम राम. आमच्या स्टॉलचा मेनू आहे पोटॅटो स्प्रिंग, नंतर मसाले ताक आणि कच्ची दाबेली. तर हे तीन मेनू आहेत जे आम्ही हँडमेड केलेले, हँडमेड आहेत. आणि त्यानंतर पोटॅटो स्प्रिंग हे प्रथमतःच दहिवडी कॉलेजमध्ये आलेलं आहे आणि ते पूर्ण दहिवडीमध्ये पहिल्यांदाच बनवण्यात आलेलं आहे. तर आम्ही ते पण ठेवलेलं आहे.
आपल्याकडे टोटल किती मेनू किती आहेत? पोटॅटो स्प्रिंग एक, दुसरं काय?
कच्ची दाबेली आणि मसाले ताक.
बरं, आता पोटॅटो स्प्रिंग ह्याची प्राइस काय?
पोटॅटो स्प्रिंग याची प्राइस 20 रुपये.
हे बनवतंय कोण?
हे बनवते आम्हाला एक आम्हाला ह्याचं सगळं साहित्य हे स्पॉन्सर झालेलं आहे, ते फक्त आम्ही इथं बनवून इथं देतोय.
स्टॉलमध्ये टोटल लोक किती आहेत?
आमच्या स्टॉलमध्ये टोटल 20 लोक आहेत.
अच्छा मॅम, टोटल ह्या स्टॉलमध्ये स्पॉन्सर किती आहेत?
आम्हाला टोटल 5 स्पॉन्सर भेटलेले आहेत.
काय नाव काय स्पॉन्सरचे मला सांगा.
The केकी बाईट, नंतर झुंबड हॉटेल, नंतर पाटील हब, नंतर the chocolate park आणि ब्लॅक
डिस्काउंटची ऑफर काय आपल्या स्टॉलमध्ये? आता समजा आम्ही ताक आहे तुम्ही म्हणताय, ताक समजा आम्ही 7-8 घेतले त्यावर डिस्काउंट काहीतरी असतो ना?
डिस्काउंट प्रकारमध्ये असं आहे की तुम्ही तिन्ही मेनू जर घेतले तर तुम्हाला एक गिफ्ट भेटेल आणि त्यानंतर हा, सरप्राईज गिफ्ट भेटेल.
सरप्राईज गिफ्ट.
त्यानंतर पण तुम्ही जर एखादा डायलॉग किंवा एखादं गाणं जर बोलून दाखवलं तरी तुम्हाला गिफ्ट भेटणार आहे.
टोटल गिफ्ट किती गेले?
आतापर्यंत भरपूर सारे गिफ्ट गेलेले आहेत, भरपूर जणांनी डायलॉग हे बोलून दाखवलेले आहेत आणि गिफ्ट घेऊन गेलेले आहेत आणि त्यांचे व्हिडिओ पण आहेत.
मला वाटतं सगळ्यांपेक्षा युनिक काहीतरी नवीन तुम्ही करायचा प्रयत्न केला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. Thank you.
यानंतर आपण यम्मी एक्सप्रेस ह्या स्टॉलवरती आलेलो आहोत. तर कॉलेजमधील या विद्यार्थ्यांनी, या स्टॉलमधील विद्यार्थ्यांनी 3 दिवस एकंदरीत जे काय कष्ट केलं, स्पॉन्सरशिप पासून असेल ते मेनू प्लॅन पर्यंत, या सगळ्या गोष्टी आपण ही विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊयात. नमस्ते, आपलं नाव काय?
भोसले अक्षदा.
मला आता एक पहिला प्रश्न असा आहे की स्टॉलमध्ये टोटल लोक किती आहेत आपल्या?
13 जण.
13 जण. अच्छा, स्टॉलमध्ये स्पॉन्सरशिप किती लोकांनी केली आहे?
पाच लोकांनी केलेली आहे. कुसुम भेळ, वीरांगना जाधव, मोरिया कलेक्शन, समर्थ बेकरी, एवढ्या लोकांनी केलेले आहे.
बरं, तर स्टॉलचा मेनू प्लॅन काय आपल्या?
ब्लॅकबेरी मोजिटो, लस्सी, सरबत आणि व्हेज बिर्याणी.
अच्छा, डिस्काउंट प्लॅन काय?
4 प्लेट व्हेज पुलाव ज्या घेतल्या तर मग एक फ्री दिली जात होती.
लस्सीचा काय प्लॅन आहे डिस्काउंटचा?
नाही, लस्सीचा तसा काहीच प्लॅन ठेवला नव्हता आम्ही.
अच्छा, तर आता मला सगळ्यांनीच एकंदरीत सांगा की कॉलेजने एवढं मोठं स्टॉल केलंय, तुम्ही सगळी कॉमर्स स्टुडंट आहे बरोबर?
हा.
या स्टॉलमध्ये तुम्हाला आजच्या दिवसात एक्सपिरियन्स काय, शिकायला काय मिळालं मला सांगा.
बिझनेस कसा करायचा ते आम्हाला शिकायला भेटलं.
अजून काय?
बिझनेस कसा करावा याचा एक्सपिरियन्स आला.
अच्छा,
कस्टमरला सेवा कशा द्याव्या,
अच्छा,
लोकांना आकर्षित करावं ते आम्हाला समजलं.
आणि एक अजून एक गोष्ट राहिली,
ऍडव्हर्टाइजमेंट कशी करायची तेही कळलं.
अजून एक गोष्ट राहिली, मार्जिन राहिले, मार्जिन लास्ट.
हा.
तुम्ही आणलंय बाबा 1000 रुपयाचं मटेरियल, 1000चं तुमचं 2000 झालं पाहिजे बरोबर?
हा. हा.
1000चं 500 झालं तर तुमचाही लॉसेस आहे बरोबर आहे का?
हा.
मग याच्यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी मेंटेन करणं आहे.
हा. हो.
तर ही तुम्हाला एक्सपिरियन्स कसा वाटला आजचा?
मस्त आहे.
छान छान वाटला. बिझनेस ट्रिक पण मिळाल्या,
अच्छा,
कसं इथं करायचं ते पण कळलं.
म्हणजे बाहेरचं जग कसं आहे ते सुद्धा आम्हाला कळलं.
ओके ओके ओके, म्हणजे तुम्हाला पुढे पुढे जाऊन यातून शिकायला मिळेल की बाबा बिझनेस जर इन फ्युचर आपण केला तर
हा.
तरी तो कसा करावा.
यातनं या छोट्या गोष्टी जर शिकायला मिळतील की तुमचा त्या माध्यमातून हा पहिला अनुभव बरोबर?
हा. हा.
ओके, ठीक आहे, माहिती दिल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. Thank you so much. आता आपण सगळ्या स्टॉलला भेट देत आहोत, त्यामध्ये डिलाइट फूड कॉर्नर हा नावाचा स्टॉल आहे, तिथं आपण आलेलो आहोत. आणि इथं या स्टॉलवरती मुलांनी एक 3 ते 4 मेनू बनवले आहेत आणि इथलं स्पेशल जो आयटम आहे तो आहे लस्सी, व्हेजिटेरियन मध्ये. Yes right. त्या लस्सीमध्ये अशी खासियत आहे की लस्सी संपत आलेली आहे आणि लस्सी 20 रुपयाला आहे मला वाटते. आणि हे सोडून अजून 3 मेनू आहेत, तर आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया. मॅम नमस्ते, नाव काय तुमचं?
प्रतीक्षा गाडे.
प्रतीक्षा गाडे. ओके, टोटल स्टॉल मध्ये मेंबर किती आहेत?
एकूण मेंबर 16 आहेत.
16 मेंबर 16 आहेत. आणि त्यामध्ये तुम्ही मेनू किती बनवलेत मला मेनू प्लॅन सांगा स्टॉलचा.
मेनू 3 बनवलेत. महाराष्ट्रीयन डिश व्हेज बिर्याणी बनवली आहे, इटालियन फूड फ्रेंच फ्राईज आहे आणि पंजाबी लस्सी.
अच्छा, मेड बाय तुम्ही की बाबा बाहेरून आणून इथं सर्व करताय?
बिर्याणी फक्त आम्ही बाहेरून आणली आहे, बाकी आम्ही बनवले आणि लस्सी पण
अच्छा, लस्सी बनवली का आणलेली आहे?
आणली आहे आम्ही.
लस्सीची प्राइस काय?
20.
दुसऱ्या मेनूची प्राइस काय बिर्याणीची?
30 रुपये.
30 रुपये. आणि डिस्काउंट ऑफर काय मला सांगा महत्वाचं.
आम्ही 5 डिश वरती एक डिश फ्री मध्ये ठेवलेली आणि गेम पण ठेवले होते आम्ही, त्याच्यामध्ये जर विन झाले तर डिश फ्री दिले होते.
बरं ठीक आहे. आता एक माझा महत्वाचा प्रश्न, सगळ्या स्टॉलला आम्ही भेट दिली, ह्या स्टॉलचा उद्देश काय नक्की?
हा.
या स्टॉलचा उद्देश काय नक्की, की बाबा तुम्ही हा स्टॉल टाकलाय की बाबा तुम्हाला कॉलेजने सांगितले बाबा काय यातून तुम्ही शिकणार आहे?
आम्हाला मार्केटिंग शिकायचंय. कसं आहे, आम्ही कॉमर्सचे स्टुडंट आहोत. आम्हाला इन फ्युचरमध्ये जर आम्ही बिझनेस केला तर त्या म्हणजे कोणता बिझनेस टाकला तर आम्हाला त्याच्यातून किती प्रॉफिट होणार, किती लॉस होणार, आम्ही आमचा बिझनेस आणखी अजून कसं ऍक्टिव्ह करू शकतो, हे आम्ही शिकण्यासाठी आम्ही स्टॉल टाकलेला.
ओके ओके, चालेल, ठीक आहे, thank you. 14 February आज आहे आणि व्हॅलेंटाईन डे म्हणून आपण सर्वजण सेलिब्रेट करत असतो आणि आज व्हॅलेंटाईन कॅफे, राईट ना, व्हॅलेंटाईन कॅफे या स्टॉलला आम्ही दहिवडी कॉलेजमध्ये व्हिजिट करायला आलो आहे. तर विद्यार्थ्यांकडून आपण आज जाणून घेणार आहे की ह्यांचे मेनू प्लॅन काय आहेत, की ह्यांनी काय कष्ट केले बाबा या स्टॉलमध्ये आणि आपल्याला काय मिळणार आहेत मेनू, हे जर आपण यांना माहिती विचारूया. मॅम नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी घाडगे निकिता.
जोरात सांगा.
मी घाडगे निकिता, BCA third year.
अच्छा, BCA third year. तुमचं?
Tate Atharva, BCom third year.
BCom third year. तुम्ही? Shaikh Raees, BCom third year.
सगळे BCom
अच्छा, ओके. बरं, आता मला एक सांगा, त्या स्टॉलमध्ये टोटल लोक किती आहेत?
8 जण.
8 जण आहेत.
8 जण आहेत. स्पॉन्सरशिप किती लोकांनी केली आहे?
एक जणांना.
किती किती जणांनी?
एक जणांना. एक एक.
एक जणांनी. त्यांचं नाव काय स्पॉन्सरचं?
कोणचं? शिवगुरु, शिवगुरु सेलिब्रेशन.
अच्छा, मग आपण मेनू प्लॅन सांगा टोटल काय स्टॉलचा या.
मेनू प्लॅन का? म्हणजे आम्ही चारच ठेवले मेनू: दहीवडा, लस्सी, फ्रूट कस्टर्ड आणि मटका.
अच्छा, हा, सांगा ना. हा. बरं, तशा 4 प्लॅनवर डिस्काउंट प्लॅन काय?
डिस्काउंट मध्ये आम्ही ऑफर ठेवलेत, म्हणजे 4 वरती एक फ्री असं.
पण काय कुठल्या मेनूला 4 वरती एक फ्री असं प्रत्येक मेनूला?
कोणते कोणते? प्रत्येक प्रत्येक.
प्रत्येक मेनूवरती एक मेनू.
आता राहिला मुद्दा पाचवा असा की तुम्ही हा स्टॉल टाकला ठीक आहे, पण ह्याचा उद्देश काय नक्की या स्टॉलचा?
म्हणजे आम्ही पैशासाठी तर नाही करत आहे मेन पॉईंट.
आणि आता सगळे स्टॉल आहेत या कॉलेजमध्ये.
सगळे स्टॉल आहेत आणि एक्सपिरियन्स यावा म्हणून पण करतोय आम्ही.
अच्छा,
एक्सपिरियन्स साठी जास्त करून आम्ही.
ओके, ठीक आहे, thank you. आता यानंतर आपण लय भारी ह्या स्टॉलला आलेलो आहोत. तर ह्या स्टॉलमध्ये ह्या स्टॉलचा मेनू प्लॅन काय आहे, इथं टोटल मला सगळ्या मुलीच दिसत आहेत. इथला मेनू प्लॅन आणि डिस्काउंट ऑफर आणि इथली स्पॉन्सरशिप ही विद्यार्थ्यांकडून आपण जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं नाव काय?
नमस्कार. माझं स्टॉलचं नाव लय भारी. आमचं स्टॉल, माझं नाव सृष्टी पवार.
ओके, तुमचं? ओके, मला एक सांगा आता त्या स्टॉलमध्ये तुम्ही एकंदरीत किती लोक आहे?
आम्ही टोटल 20 मुले आहोत.
20 मुले आहेत, म्हणजे सगळ्या मुलीच आहोत.
हा हा, आम्ही सगळ्या मुलींनी मिळून हा स्टॉल उभा केला.
अच्छा, दुसरं की स्टॉलचा मेनू प्लॅन काय मला सांगा.
आमचा मेन्यू पण तसेच panipuri, shevpuri, ice cream, veg roll आणि फ्रेंच फ्राय.
बर, आता हे सगळं व्हेज रोल आहे, हे एकदम क्रिटिकल आहे बनवायला.
हा, क्रिटिकल.
हा, मग हे तुम्ही मेड बाय तुम्ही बनवलंय की शॉप मधून आणून इथं सर्व केलंय, असं काय?
नाही, आम्ही बनवले, स्वतः मी बनवले.
स्वतः तुम्ही बनवले?
हा.
ओके, त्याबद्दल अभिनंदन. आणि तिसरी गोष्ट अशी की स्पॉन्सर कोण कोण आहेत ह्या स्टॉलला?
स्पॉन्सर तसेच आम्हाला पाणीपुरी शॉपवाले आहेत, एक शू पॅलेस आहेत, नवरंग क्लॉथ सेंटर आहे, तसेच इंटरनेट कॅफे आहे, अजून मोबाईल नाथ डिजिटल आहेत, अजून आईस्क्रीमचं एक सेंटर आहे, त्यांनी आम्हाला स्पॉन्सरशिप केलं.
अच्छा अच्छा, हा, अच्छा, बरेच स्पॉन्सरशिप आहेत म्हणजे एकंदरीत.
हा, 6 ते 7 स्पॉन्सर्स आहेत.
किती दिवस तुम्ही हे करता एकंदरीत स्पॉन्सरशिप, तयारी या स्टॉलची, या सगळं?
आम्ही 4 दिवस. 4 दिवस झाले.
4 दिवस झाले.
हा, 1-2 दिवस स्पॉन्सरशिप नंतर सामान गोळा करे एक दिवस आणि आज स्टॉल.
आता महत्वाचा एक प्रश्न की डिस्काउंट ऑफर काय आपल्याकडे ह्या सगळ्या मेनूची, रोल वगैरे, आईस्क्रीम या सगळ्यांची?
तशी डिस्काउंट ऑफर नाही आम्ही ठेवली, आम्ही स्वतः बनवले, त्याच्यामुळे आम्ही असे म्हणजे फ्रीलीच दिले, म्हणजे की किंमत कमी ठेवले आणि
पण त्याच्यात आम्ही
आता माझा एक प्रश्न आहे, प्रत्येक स्टॉलला आम्ही व्हिजिट केली, 4 डिश घेतल्यानंतर एक डिश फ्री अशी ऑफर होती, जसं आपल्याकडे काय डिस्काउंट आहे किंवा
क्वांटिटी जास्त दिले अशी. हा. नाही.
आम्ही तसं नाही केलं.
कस्टमर कसं अट्रॅक्ट होणार तुमच्याकडे?
आम्ही ना एक गेम पण ठेवलेला,
अच्छा,
हा.
जो मनोरा असतो ना आपण ग्लास आणि ही प्लेट,
हा,
प्लेट.
अच्छा
याच्यातून ना मनोरे आम्ही 4 जणांना म्हणजे सुरुवातीला बोलवत होतो की त्यांच्याकडून 10-10 रुपये एंट्री फी घेत होतो आणि नंतर ते त्यातला एक जिंकला की त्याला एक शेवपुरी किंवा पाणीपुरी त्यांना जे हवंय ते फ्रीमध्ये देत होतो. म्हणजे तिथं आम्हाला ना 20 रुपयाचा प्रॉफिट होत होता.
हा.
मग तसं आम्ही ठरवलेलं, म्हणजे केलेलं ना, त्याच्यामुळे ते अट्रॅक्ट होत होते आणि खेळायला सगळेच असे असतात की काहीतरी आहे नवीन, त्याच्यामुळे ते उत्सुक असतात ना खेळायला.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही सगळे कॉमर्स स्टुडंट ना?
हा, ऑल कॉमर्स स्टुडंट.
हा, सगळे
बरं, आता ह्या स्टॉलचं एकंदरीत उद्दिष्ट काय, किंवा स्टॉल टाकलाय नक्की प्रॉफिट लॉस काय असेल ना काहीतरी,
उद्दिष्ट.
असं नाही काही, पण म्हणजे
हा.
किंवा इन्कम साठी नुसता टाकलाय,
नाही नाही नाही,
नाही नाही.
कॉलेजने ठेवलंय कशासाठी ठेवलंय?
ते भविष्यात आम्हाला समजायला पाहिजे ना, आम्ही कॉमर्सचं बॅकग्राऊंड आहे म्हटल्यावरती बिझनेस काय आहे, कसा केला पाहिजे, ऍडव्हर्टाइजमेंट कशी केली पाहिजे आणि मेन म्हणजे स्पॉन्सर जे आहेत
अच्छा,
स्पॉन्सरशिप
ना तिकडे जाऊन किती बडबड करायला लागते, आपलं म्हणणं कसं बरोबर आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवायला लागतंय
म्हण. हा.
म्हणजे एकंदरीत या बिझनेसचा छोटा एक्सपिरियन्स कॉलेजच्या माध्यमातून आज मिळाला
ना. हा,
हा, की आता स्पॉन्सरशिप ही गोष्ट आम्हाला माहित नव्हती.
तुम्हाला.
सरांनी सांगितलं विचारा ह्याला, तेव्हा आम्ही फर्स्ट टाइम गेलो स्पॉन्सरशिप मागाय आणि लोकांनी पण आम्हाला त्याची मदत करायला हो बोलले, म्हणजे की हा,
पण सुरुवातीला काय झालं आमचा, आम्ही असा विचार करत होतो की बाबा असं कोण असेल की जे म्हणजे असं त्यांचा नाही, अमाऊंटची पण गोष्ट नाहीये की असा बॅनर पण स्वतःच बनवून देईल आणि सोबत आम्हाला की त्यांच्या जाहिरातीसाठी पैसे पण देतील.
जास्त अमाऊंट देईल किंवा असं पैसे देतील आम्हाला. हा.
हे फक्त आम्ही पुस्तकात वाचलेलं की आम्हाला होतं ना मार्केटिंग, त्याच्यात वाचलेलं फक्त आम्ही की असं असतं की जाहिरातीसाठी एवढं करतात लोक.
अच्छा,
पण ह्या स्पॉन्सरशिप गोळा करताना आम्हाला तो खरंच अनुभव आला प्रत्यक्षात की बाबा आपण जातोय तेव्हा लोकांना असं वाटतं की आज किती लोक येतील बाहेरची, किती लोकांपर्यंत आपल्या दुकानाची माहिती पोहोचेल, आपलं कस्टमर कसं इम्प्रूव्ह होईल. त्यांच्याकडून आम्हाला हे शिकायला मिळालं की बाबा आपलं जर आपल्याला जर कस्टमर इम्प्रूव्ह करायचं असेल तर ऍडव्हर्टाइजमेंटसाठी खर्च आधी करणं गरजेचं आहे.
येस, ओके. एकंदरीत जी एक्झॅक्ट माहिती हवी होती ती मला या स्टॉलमधनं मिळाली. Thank you. तुम्ही.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.